काय हो, काय करू राहिले?
हे माऊलीचे कपडे जरा वाळत घातले ना.
पडला होता शर्ट खाली?
हा, एवढा ड्रेस राहून गेला बा हा.
अच्छा हा.
नाही नाही, पडला नव्हता, धुतला, पण तो एवढा राहून गेला बा असा. हे का आलो लगेच, ठीक आहे, आलो आलो आलो.
हारला होता.
माऊली काय करतो?
काय असेल घरात खेळत असेल.
खेळत?
हो.
काय काय खेळत? त्याला सांगितलं होतं जेवायचं, मला म्हणत होता, मग काय झालं त्याचं काय कळालं नाही मला.
बहुतेक जेवायलाच गेला असेल मग. मी काय बघितलं नाही, मी इतक्यात बाहेरून आलो डायरेक्ट तुमच्या आलो. म्हटलो काय करता बघू बाप्पा, इथं उभे राहून.
आलो आलो, लगेच आलो.
हा मग
हा काय रे, हा का आवाज देऊ राहिले?
काय रे,
आलो आलो. काय म्हणतो पण काय माहिती काय काय रे
काय आलं याला?
आ, बाप्पा तिथं साप निघाला आपल्या बेसिंग मध्ये.
साप?
हा मी ना म्हणता चला बा, नाही मी म्हणतो चला बा आता जेवण करून घेऊ मस्त पैकी.
काय बोलू राहिला? साप निघाला?
हा मग पाणी बिणी काढलं, जेवण बिवण काढलं, सगळं काढलं आणि तिथं म्हणता हात धुवून घेतो.
हम्म
हात धुवायला गेलो तिथं डायरेक्ट हो डायरेक्ट असं आहे गार गार ते बेसिंग मधनं तोंड काढून राहिलं डायरेक्ट.
चावलं नाही ना?
नाही नाही, मी त्याच्यापासून डर असं होऊन गेलो. हो बा,
काय बरं, हात धुवून पाहून घेऊन थांब.
पाहून घ्या, चेक करून घ्या, चावला बिवला नाही कुठं काही.
हो बा. नाही नाही,
नाही नाही,
तुला लगेच पळायला लागते तिथून.
हा मी लगेच पळायला तिथून.
चला बाप्पा, जाऊन तर बघायचं का?
चला पटकन.
आता काय तिला आवाज नाही ना, कुणी काय करीत नाही ना तिला.
कोण नाही नाही, अहो ते डायरेक्ट फोन काढू राहिलो ना डायरेक्ट.
कोणते काय ना, आता आपण पाहिलं नाही. चाल बरं पाहू.
हा ना,
चाल.
फन काढू राहिलं हो, नाक बिकता ना पप्पा.
हा
फन
हा फन काढता म्हटलं, फन म्हटलं नागच राहतो ना.
हो म्हातारे
छोटं आहे का मोठं आहे?
गार गार आहे हा छोट आहे पण एवढं आहे
किती मोठं आहे
पिल्लू बघा, पिल्लू वाटतंय मला.
तसं मला काय नाही, म-
पिल्लू आहे. नाही पण एवढं आहे ते.
एवढं आहे?
असू दे, काळजी करू नका.
हा
मला आहे ना प्रॅक्टिस आहे. सर्प आहे ना, सर्प मित्र आहे ना, त्यांनी मला शिकवलंय का नागाला कसं पकडायचं आणि काय पकडायचं.
हा हा
तुम्हाला चावून घेऊन घे ना, नीट काढायचा त्याला.
नाही नाही, तसं घाबरू नको, मी आहे का.
बरं चला, बरं बघू, चला आपण.
चला आपण जाऊ, चला आपण.
हे दादा मध्ये
नाही नाही नाही, काय नाही घाबरत नाही. चाल पुढे चाल बरं. थांब नाही.
काय
काय आलं बाबा?
हा तिथं साप आहे
हा
साप आहे?
बेसिंग मध्ये.
हो खरं बोलला वाटतं बघा.
हा तुम्हाला बोललो होतो ना, तुम्हाला बोललो होतो ना, खरं बोललो होतो ना तुम्हाला.
थांबा थांबा, तुम्ही शांत बसा, मला पाहू
तू कशाला गेली तिला? हो इकडे चल, इकडं पटकन, इकडं तू येते फेकून ये पटकन जाय.
पुढं नको जाऊ, तुला किती सांगितलं आता आम्हाला तू सांगितलं ना, थोडं शांत बस, मला पाहू दे ना काय आहे ते.
हो नाही नाही, हा
बघू का मी दोन मिनिटं?
थांब, थांब, थांब. ये बरं, तू ये, तू ये, तू ये मागे. माऊली थोडा पाठी मागे राहा.
हा मी तुमच्या पाठीमागच आहे.
लो बाबो, अरे अरे डायरेक्ट याडा घालून बसला काय तो.
हा ना बापरे.
हे बस
हो बाबू,
हे लांबरावर थांब थांब, तू चिमटा माग
पप्पा याच्याने काढता का त्याला? हा चिमटा आहे पा.
ते तोंड धरावं लागेल गपची बस.
आला किती बॅक कर बापू तो.
धरा धरा धरा,
थांब थांब, बारीक आहे एवढं काही चप्पल नाही, पण मग हाय लांबलंच आहे.
चप्पल आहे, थांबा धरा ना त्याला.
थांब रे, तू आवाज नको करू, ते लय शार्प प्राणी राहतो बरं का.
हो हो हो, हळू बाप्पा, बाप्पा हळू.
हळू हळू हळू. बापा, अहो, लांब घ्या ना तिकडं.
ए, पप्पा, तर दूर टाकू ना मस्त.
तोंड धरेल का?